सातारच्या उमेदवारीतून खासदार श्रीनिवास पाटील यांची माघार खासदार शरदचंद्र पवार यांनी केलं जाहीर. तर खासदार शरदचंद्र पवार सातारची निवडणूक लढणार का याकडे सर्वांचं लागलं लक्ष. येत्या दोन दिवसात सातारचा उमेदवार ठरवणार, तर सातारच्या जागेसाठी चार इच्छुक उमेदवारांची नावं आल्याचंही खासदार शरद पवार यांनी दिली माहिती. सातारा लोकसभेच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेसमधून कोणता उमेदवार जाहीर होणार यासाठी गेल्या अनेक दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेसची चाचपणी सुरू आहे. यासाठीच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार हेच सातारा जिल्हा दौऱ्यावर आले असून त्यांनी देखील साताऱ्यातील इच्छुक उमेदवारांची माहिती घेतली आहे. यामध्ये शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील, सुनील माने, सत्यजित पाटणकर या चार उमेदवारांनी आपण निवडणूक लढणार असल्याचं त्यांना सांगितलं. तर सातारचे खासदार श्रीनिवास पाटील हे तब्येतीच्या कारणास्तव सातारची निवडणूक लढणार नाहीत अशी माहिती खासदार शरदचंद्रजी पवार यांनी दिली आहे. त्यामुळे चार इच्छुकांपैकी कोणाच्या नावाला खासदार शरदचंद्र पवार हिरवा कंदील देणार हे आता पाहावं लागणार आहे. खासदार शरदचंद्रजी पवार हे सातारा दौऱ्यावर असताना त्यांना सातारच्या जागेवर निवडणूक लढवावी अशी आग्रहाची भूमिका राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी तसेच महाविकास आघाडीतील सर्वच नेत्यांनी घेतल्यानं या आग्रहाचा मान राखत खासदार शरदचंद्र पवारच सातारच्या जागेवर निवडणूक लढवणार का हे देखील पाहावं लागणार आहे.
असं आहे की त्यांच्यापुढं प्रकृतीचे काही प्रश्न आहेत. त्यांचा वैद्यकीय मार्गदर्शन जे करतात त्यांचाही आम्हाला इलेक्शनच्या धकाधकीला ते सामोरं जाण्याच्यासाठी जरी त्यांची तयारी असली तरी वैद्यकीय अधिकाऱ्याचा तसा होत नाही आणि त्यामुळे ही रिस्क घेऊ नये असं मत अशा अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलं आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांची कार्यकर्त्यांची इच्छा होती त्यांनी लढावं, पण ती काही आम्हाला पूर्ण करता आलं नाही. त्याच्यामध्ये शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील, सुनील माने,
सत्यजित पाटणकर. सत्यजित पाटणकर.
हां, सत्यजित पाटील, बाळासाहेब पाटील, शशिकांत, सुनील, सत्यजित आणि श्रीनिवास पाटील ही नावं आहेत.
एकंदर आज जी आज तुमची मिटिंग झाली, बहुतांश कार्यकर्त्यांनी अशी भावना व्यक्त केलेली आहे की आपण सातारा लोकसभा मतदार मतदारसंघात निवडणूक लढवावी. तर एकंदर कार्यकर्त्यांच्या भावनावरून आपल्याला वाटतं
असं आहे की त्या विषयाच्या संबंधी यापूर्वी स्वच्छ धोरण जाहीर मी काही उभा राहू शकत नाही, म्हणून त्यांना विनंती केली की तुम्ही हा अर्ज कर हा अर्ज तुम्ही करू नका, पक्ष याबद्दलचा उद्या विचार करेल आणि फायनल डिसिजन दोन दिवसात होईल.